धारावे गावाच्या तर्फे प्रीमियर मॅच इथे फक्त धारावे गावाच्या लोकांसाठी, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी आज ही महेंद्र नाईकनी मॅच ठेवलेली आणि त्यांच्या सहकार्य. आणि आम्ही सगळे पोलीस पाटील, आमचे दिलीप पाटील आलेले आहेत, सगळे निलेश म्हात्रे, आमचे जयवंतजी तांडेल आहेत आणि सगळे सहकारी इथे या मॅचसाठी आलेलो आहेत. 2-3 दिवस हे सामने चालणार आहेत आणि या तरुण मुलांना उत्तेजना देण्याचं काम आणि आज मैदानात येऊन खेळणं आणि या उन्हात म्हणजे एक ती स्पर्धाच असते. आणि क्रिकेट बघण्यासाठी आता बरेच लोक येतील, कारण क्रिकेट हा सगळ्यांना आवडीचा खेळ आहे आणि आमच्या समाजात तो फार मोठ्या प्रमाणात खेळला जातो. आणि आज आपण बघितलं, त्या गावचे सगळी मुलं, त्यांना खेळायला मैदान उपलब्ध करून दिलं आहे, मोठे मोठे चषक ठेवलेले आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आज महेंद्र नाईक करत आहे. 6 अँड 4 मारावा लागतो, कधी कधी हुतुतू पण खेळावे लागतं कोणाची तरी तगडी खेचण्यासाठी. हे दोन्ही खेळ हे विशेष राजकीय लोकांशी संलग्नित आहेत. म्हणजे क्रिकेटमध्ये आपण म्हणतो सिक्स मारली तर विकेट घेतली, तर हा एक राजकारणामध्ये सुद्धा या खेळाला आणि कबड्डी खेळायला फार महत्व आहे.
अहो, एवढ्या लांबून.